महत्वाची घडामोड, भारत आणि पाकिस्तानमधील युद्धबंदी अठरा मे पर्यंत वाढवण्यात आली आहे. दोन्ही देशांचे डीजीएमओ पुन्हा एकदा चर्चा करणार आहेत. या संभाषणाचं पुनरावलोकन केलं जाईल. युद्धबंदी अठरा मे नंतरही वाढवता येऊ शकते. ऑपरेशन सिंदूर सुरूच आहे आणि संरक्षण दल प्रत्येक परिस्थितीसाठी सज्ज आहे, अशी माहिती ही सूत्रांकडून मिळते. त्यामुळे भारत पाकिस्तान युद्धबंदी संदर्भात आणि महत्वाचं म्हणजे अठरा मे पर्यंत ही युद्धबंदी वाढवली जाईल असं कळतंय. मात्र दोन्ही देशांचे डीजीएमओ या संदर्भात पुन्हा चर्चा करणार आहेत. अधिक माहिती घेऊयात राहुल कुलकर्णी यांच्याकडनं. राहुल, काय अधिक माहिती?
डीजीएमओ पातळीवरची दुसरी चर्चा आहे. पहिली चर्चा जेव्हा झाली तेव्हा एक ब्रॉडर आउटलाईन काय असावा, आउटलाईन काय असावी याच्याबद्दल ठरलं आणि मग ही जी शस्त्रसंधी आहे ती काही काही दिवसांनी आपण वाढवत नेऊ असं ठरल्यानंतर आता काल पुन्हा डीजीएमओ पाकिस्तान आणि डीजीएमओ भारत म्हणजे Director General of Military Operation यांच्यामध्ये ही चर्चा झाली आणि ह्या चर्चेमध्ये मग पुन्हा याचं एक्सटेन्शन आता अठरा मे पर्यंत दिला, पण ती वाढवली अठरा मे पर्यंत.
हम्म
म्हणजे काय, तर भारताने जे म्हटलंय की कोणत्याही पाकिस्तानी तळावरून भारताच्या कोणत्याही भागामध्ये जर तुम्ही शस्त्रसंधीचं उल्लंघन केलं तर तो पुन्हा एकदा आम्ही ऍक्ट ऑफ वॉर सारखं ट्रीट करू, तुम्ही गोळी डागली तर आम्ही तोफा डागू.
हम्म
अशा संदर्भामध्ये ही आता चर्चा पुढे वाढत राहील. त्याच्यामध्ये काल एक महत्वाची गोष्ट घडली, ती म्हणजे बिल्डिंग ऑफ कॉन्फिडन्स मेजरमेंट असा शब्द वापरला गेला आहे की तुमच्या दोन देशामध्ये विश्वासार्ह अधिक वातावरण तयार व्हावं, एकमेकाकडनं काय मुवमेंट सुरू आहे त्याबद्दल माहिती मिळावी आणि ती माहिती ही इतकी विश्वासार्ह असावी की पुढे चालून दोन्ही देशामध्ये ज्या अतिरेकी संदर्भामध्ये, कारवाई संदर्भामध्ये अविश्वासाचं वातावरण आहे ते दूर करण्याच्या दृष्टीने अठरा मे पर्यंत बॅक चॅनलमध्ये ह्याही संदर्भामध्ये चर्चा होईल आणि अठरा मेला काही नवीन तपशील आपल्याला कळतील त्याच्यातले.
हम्म नक्कीच. पण त्याबरोबरीनं आता सध्या जी चर्चा होणार आहे त्या चर्चेतनं अजून काय साध्य होऊ शकतं, कारण आपण अनेक गोष्टींवरती खडसावलेलं आहे, ठणकावलेलं आहे.
एक सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे ती म्हणजे आपलं काय म्हणणं आहे की दहशतवादी कारवाया आणि त्यांना पाठराखण करणं हे तुम्ही थांबवायला हवं.
हम्म
आपण ज्या अठ्ठावीस ठिकाणापैकी नऊ की दहा ठिकाणावरती हल्ला केला तर उर्वरित ठिकाणाबद्दल भारतानं डीजीएमओ ला काही ना काहीतरी कळवलेलं असणार. एक दुसरं असं आहे की जेव्हा पाकिस्तानचं असं म्हणणं आहे की हे सगळे नॉन स्टेट ऍक्टर आहेत, नॉन स्टेट ऍक्टर म्हणजे ते आमच्याही नियंत्रणाच्या बाहेर गेलेले, त्या ते त्याला धरूनच भारताचं असं म्हणणं आहे की जर ते खरोखर नॉन स्टेट ऍक्टर आहेत तर त्यांची सगळ्या बाजूने कोंडी व्हायला हवी.
हम्म हम्म
कारण फक्त डीजीएमओ बरोबर भारत चर्चा करतो असं नाही, तर पाकिस्तानला आंतरराष्ट्रीय पातळीवरून जी आर्थिक मदत होते आहे त्याचं पुनरावलोकन करा म्हणून अठरा तारखेच्या आत भारत सरकार पुन्हा जागतिक आर्थिक संस्थाकडे जाणार आहे.
हम्म हम्म
म्हणजे एकाच वेळेला वेगळ्या पद्धतीचा दबाव पाकिस्तानवरती आपण आणतो आहोत. या वेळेचं विश्लेषण करताना असं म्हटलं गेलंय की ह्या वेळेला भारतानं सैनिकदृष्ट्या पाकिस्तानला मात दिलीच पण राजनैतिक दृष्ट्या आपल्याला जे हवं ते साध्य झालं का, की कुठल्या अशा मुद्द्यावरती पाकिस्ताननं माघार घेतली, ते मुद्दे आता असं मला वाटतं की डीजीएमओच्या ह्या पातळीवरती चर्चेमध्ये पुढे पुढे जात राहतील.
हम्म.
आणि तोच आपला जो म्हणणं आहे की आम्ही इथून पुढे दहशतवादी कारवाया, दहशतवाद आणि ज्या भूमीवरून ते होतं असं त्यांना वेगवेगळं बघणार नाही. हे पहिल्यांदा भारताने म्हटलेलं आहे की कुठलीही दहशतवादी गोष्ट ही ऍक्ट ऑफ वॉर मानली जाईल, ही डीजीएमओच्या बैठकीमध्ये येईल, त्याचे परिणाम पण त्यांना सांगितले जातील आणि पाकिस्ताननी काय करणं अपेक्षित आहे हेही सांगितलं जाईल. त्यामुळे अठरा तारखेपर्यंत आपण डीजीएमओच्या चर्चेबरोबरच बाकी बॅक चॅनलमध्ये ज्या गोष्टी घडतायत ते फार महत्वाचं आहे. आताच स्टेटमेंट आले डोनाल्ड ट्रम्प यांचं की मी भारत आणि पाकिस्तान ह्या दरम्यान मध्यस्थी केलेली नाही. हे तेच डोनाल्ड ट्रम्प आहेत की ज्यांनी सगळ्या जगाला सांगितलं की मी मध्यस्थी केली, एकदा नाही तीन वेळेला सांगितलं.
हो.
म्हणजे काय, तर बॅक चॅनलला खूप गोष्टी घडतायत. अमेरिकेमध्ये असलेला भारत आणि पाकिस्तान संघर्षासंदर्भातला कमी अभ्यास डोनाल्ड ट्रम्प प्रशासनाचा, तोही आपण दूर करण्याचा प्रयत्न करत आहोत.
हम्म, हम्म.
सोबत पाकिस्तानला घेरण्याच्या दृष्टीनंही अनेक प्रयत्न आपले सुरू आहेत, जसं जागतिक आर्थिक संघटनाकडे जाणं.
हम्म. नक्कीच, आणि त्याचे परिणाम जे आहेत येत्या काळात चांगले दिसतील अशी अपेक्षा आहे. तुर्तास धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी राहुल.